तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आता लांजामध्ये आलो आहे. लांजामध्ये माझ्या मामाची मुलगी दिलेली आहे. तर lanja तालुक्यामध्ये व्हेळ गाव आहे, तिथे आलो आहे आणि जरा फेरफटका मारतो आहे. तर आपण आता इथे आलो आहे आणि मंदिराच्या इथे जातो आहे. तर बघूया आम्ही किती जण आहोत ते. तर मी, दादा आहे आणि मामा, आम्ही तिघे पण आलो आहे. तर आता जाऊया मंदिरामध्ये, जाऊया ना? चला बघूया मंदिर कसा येतो. एकदा देवळामध्ये गेल्यावर तर वातावरण शांत असतं, बरं वाटतं. तर बघूया जाऊन किती लांब आहे ते.
गाडी गाडी बघ.
तर चला मग आपण जाऊया मंदिराकडे. हे बघा, तर इथे नदी पण आहे पण पाणी कमी आहे आणि ब्रिजवरून आपण छोट्या पुलावरून जातोय.
त्या भाजीचं हे भाजीचं मला येत नाही साईडला, ते साईडला भाजीचं मला येते तिथे.
तर आपण बघतोय मंदिराकडे जाणारा रस्ता आहे तो पण डांबरीकरणच आहे. तर हा थोडासा रस्ता जरा कच्चा आहे.
बरोबर.
तर आपण बघतोय आता मंदिराच्या परिसरात आपण आलोय. तर आम्ही आता इथे उतरलो. आपण हा बघतोय इकडे पुढे एक वाडी आहे. त्यानंतर हा मंदिराचा परिसर एवढा मोठा आहे. तर बघूया आपण जाऊया आता मंदिरामध्ये. मंदिरामध्ये प्रवेश करतोय. श्री जुगाई आर्यदुर्गा देवी मंदिर लांजामध्ये येतं, व्हेळगाव. तर आपण बघतोय कसं मंदिर आहे, मोठं आहे आणि आजूबाजूचा परिसर पण चांगला आहे आणि मोठी मोठी झाडं पण आहेत पूर्ण आजूबाजूच्या परिसरात मंदिराच्या.
तर बघूया आपण मंदिरामध्ये जाऊया आता. तर आपण बघतोय आता आपण मंदिरामध्ये आलोय. तर आपण बघतोय देवीची मूर्ती इथे आहे. बघूया मंदिर कधी चालू असतं ते आपण भाऊजींना किंवा आपले गावकरी आहेत त्यांना विचारूया. तर इथे आपल्याला श्री गणेशाची मूर्ती बघायला भेटते, अतिशय सुंदर आहे. श्री जुगाई देवी मंदिर जीर्णोद्धार. त्याचबरोबर आपल्याला श्री मारुतीची मूर्ती बघायला भेटते. अशा सुंदर मूर्ती आहेत इथे. तर आपण बघतोय समोरच्या आपण मूर्त्या बघितल्या, तर आपण पाठी जाऊया. मंदिराच्या पाठी आपण जी प्रदक्षिणा मारतो त्या प्रदक्षिणेसाठी जागा आहे. तर बघूया आपण परिसर किती मोठा आहे आणि आपल्याला प्रदक्षिणा करण्यासाठी ही जागा आहे. तर प्रदक्षिणा कर करायला गेल्याच नंतर आपल्याला इथे मूर्त्या बघायला मिळत आहेत, कशा आहेत त्या. तर इथे आपल्याला नगारा बघायला भेटत आहे, म्हणजे दिवसभर हा नगारा वाजत राहतो.
तर मंडळी आपण बघितलं हा नगारा कशा प्रकारे वाजवला जातो. तर आपण बघ बघतोय इथे ढोल आहे आणि बेल पण आहे. असे चार बेल आहेत आणि परत घंटा पण आहेत. तेवढ्यांचा आवाज आहे, पूर्ण गावभर येतो. तर आपल्याला बघायला मिळाला. तर मंडळी आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो. तर मंदिर असा सुंदर आहे, मला पण आवडला. आणि मंदिरामध्ये येताच प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर आपण बघितलं. तर त्याचबरोबर इथे आपल्याला बघायला भेटतं आहे की स्तंभ आहे आणि किती मोठा आहे तो बघतोय आपण. या स्तंभावर दिवे लावले जातात. तर आपण बघूया स्तंभ कसा आहे तो. अतिशय सुंदर असा स्तंभ आहे. तर इथे आपण खाली बघतो तर कमळाचा आकार आहे, त्यानंतरला वरती स्तंभ आहेत. तर बघतोय आपण कसं मंदिराचं घुमट वगैरे बघायला मिळत आहेत. तर तीन घुमट आहेत, बघायला मस्त वाटतं. आणि त्याचबरोबर या स्तंभाच्या दुसऱ्याच बाजूला म्हणजे मंदिराच्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला काही ना काहीतरी आहेच. तर दुसऱ्या बाजूला तसेच तुळशीचं वृंदावन आहे, छान असं आहे. याचबरोबर या मंदिराचा आकार मस्त वाटतो बघायला. आणि आपण बघायला आलो इथे लांजामध्ये. तर मंडळी आपण आता हा जो मंदिर बघितला, व्हेळमधील जुगाई देवीचं मंदिर आहे लांजामध्ये. या मंदिरामध्ये कोण कोण येऊन गेलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आपण आलो होतो इथे, इथे आलो तर जुगाई देवीचं मंदिर आहे व्हेळला म्हणजे लांजा तालुक्यामध्ये. तर आपण आलो, मंदिर बघितला, तर मंदिर खूप छान वाटला आणि इथला निसर्ग पण चांगला आहे, हवेशीर जागा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.